दिव्यांच्या रोषणाईत साजरा होणारा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे Diwali. दिवाळीची वाट अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आतुरतेने पाहतात. यंदा दिवाळी केव्हा आहे, 20 का 21 ऑक्टोबर याबाबत अनेकांच्या मनात शंका आहे. चला तर मग दिवाळीची नेमकी तारीख काय आहे आणि धनत्रयोदशी ते भाऊबीजपर्यंत सर्व तिथी व शुभ मुहूर्त जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. फटाक्याची आतिषबाजी, दिव्यांची रोषणाई, आकाशकंदील, स्वादिष्ट फराळ अशा प्रकारे सुरू होते Diwali. हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे Diwali. या सणाचे महत्त्व म्हणजे पौराणिक कथेनुसार भगवान राम आणि सीता माता लक्ष्मण यांच्यासोबत आपला 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून अयोध्येत परतले होते. प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी अयोध्या नगरीत दिव्यांची आरास करण्यात आली होती. तेव्हापासून हा सण Diwali म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच दिवाळीत देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. वसुबारसेला गायीची पूजा केली जाते. धनत्रयोदशीला धनधान्याची पूजा केली जाते. पाडवा हा खास नवरा बायकोंच्या नात्याला समर्पित असतो. तर भाऊबीजेला बहीण भावाचे औक्षण करून आपले नाते अधिक घट्ट करते. अशी ही सुख समृद्धी भरभराट घेऊन येणारी Diwali, नात्यांना जपणारी Diwali यंदा केव्हा आहे हे आपण विस्तारपणे जाणून घेऊयात. दिवाळीचा पहिला दिवस 18 ऑक्टोबर धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा करण्यात येते. घरात समृद्धी यावी, आर्थिक स्थिती उत्तम राहावी व कुटुंबात धनसंपत्ती कायम राहण्यासाठी या दिवशी देवी लक्ष्मीला धन्याच्या आरासमध्ये पूजतात. तसेच या दिवशी अनेक व्यापारी लोक कुबेर यंत्राची देखील पूजा करतात. घरात नवीन वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. धनत्रयोदशीच्या पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 12:18 ते सायंकाळपर्यंत आहे. दिवाळीचा दुसरा दिवस 19 ऑक्टोबर narak chaturthi. नरक चतुर्दशीचे धार्मिक महत्त्व अत्यंत आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला होता असे मानले जाते. त्यानंतर श्रीकृष्णाने आपला विजय साजरा करण्यासाठी तेलाने स्नान केले होते अशी मान्यता आहे. त्यामुळेच या दिवशी सकाळी लवकर उठून सुगंधी उटणे लावून, तेल लावून अभ्यंग स्नान करण्याची पद्धत आहे. त्यानंतर देवपूजा करून अनेकजण सकाळी फटाके फोडतात, फराळ खातात. काही ठिकाणी Diwali पहाटेच कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येतात. दिवाळीचा तिसरा दिवस 21 ऑक्टोबर लक्ष्मीपूजन.
दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. याच दिवसाला Diwali खऱ्या अर्थाने म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या पूजेत अनेक गोष्टी मांडल्या जातात, जसं की केरसुनी देवी लक्ष्मीचे प्रतीक म्हणून पूजेमध्ये पूजण्याची पद्धत आहे. तसेच ऊस, लाह्या, बत्ताशे यांचा प्रसाद दाखवला जातो. देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीची पूजा केली जाते. या दिवशी घरातील मौल्यवान वस्तू जसं की दागदागिने, पैसा यांची देखील पूजा केली जाते व देवाकडे सुखसमृद्धी भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त सायंकाळी 7:08 सुरू होणार आहे, ते रात्री 8:18 असणार आहे. दिवाळीचा चौथा दिवस 22 ऑक्टोबर पाडवा. दिवाळीचा पाडवा हा खास पती पत्नीचा सण असतो. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते, त्याच्या उदंड आयुष्यासाठी बहीण भावाचे औक्षण करते.
दिवाळीचा पाचवा दिवस 23 ऑक्टोबर भाऊबीज. भाऊबीजेला
बहीण भावाच्या नात्याला अधिक दृढ बनवणारा सण म्हणजे दिवाळीतील भाऊबीज. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर भाऊ बहीण दोघे तयार होतात.
व आपल्या सुखी संसारासाठी प्रार्थना करते. पाडव्याचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी नवरा आपल्या बायकोला खास गिफ्ट देतो.
बहीण भावाचे औक्षण करते व त्याला करदुडा देते. भाऊबीजेला करदुडा देण्याची पद्धत अनेक ठिकाणी आहे.
हे गिफ्ट प्रत्येक बायकांसाठी विशेष असते.
त्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला गिफ्ट देतो. अशा प्रकारे भाऊबीजेच्या दिवशी दिवाळीची सांगता होते. तर तुम्हाला दिवाळीची माहिती व शुभमुहूर्त सांगणारा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.